संविधान दिन किंवा राष्ट्रीय विधी दिन हा 26 नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्या हस्ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संविधानाचे वाचन झाले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीम, संविधानाचा विजय असो अशा घोषणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर चौक दणाणून गेला होता. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी माध्यमांशी बोलताना राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रात संविधान प्रतीचे सामुदायिक वाचन करण्यात आले. त्या अनुषंगाने सोलापुरातही शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या नेतृत्वात 26 नोव्हेंबर रोजी संविधानाच्या निमित्ताने हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर शहराचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, श्रीनिवास कोंडी, अनिल उकरंडे, आनंद मुस्तारे, महेश निकंबे, फारुख मटके, गणेश पुजारी, प्रमोद भोसले, सुहास कदम, महेश कुलकर्णी, प्रकाश जाधव, दत्ता बरगंची, आरिफभाई शेख, खलीलभाई शेख, बसवराज कोळी, साजिद शेख, आशुतोष नाटकर, राजू बेळेनवरू, अनिल बनसोडे, अनिल छत्रबंद, इरफानभाई शेख, सोशल मीडिया सेलचे वैभव गंगणे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी सर्व महाराष्ट्रातल्या देशातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आदेश दिला की जे भारताचं संविधान आहे त्या भारताचा संविधानाचा दिवस म्हणजे आज 26 नोव्हेंबरचा दिवस हा भारतीय संविधानाला आपण त्या तत्वाप्रमाणे चालणारा आपला पक्ष आहे. तर ही संविधान दिन साजरा करण्याचा आदेश दिल्यानंतर आमच्या पक्षाचे सर्व सन्माननीय या ठिकाणी प्रदेशचे उपाध्यक्ष असतील, किसनभाऊ असतील, आमच्या शहराचे अध्यक्ष संतोष भाऊ आणि युवक अध्यक्ष सुहास कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे सोलापूर शहरातला जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या म्हणजे परिसरामध्ये आज आम्ही संविधानाचं वाचन केलंय. संविधानाचं वाचन करण्याचा उद्देश म्हणजे आम्ही संविधानाला मानणारा जो आमचा पक्ष आहे त्यानुसार चालणारे आम्ही ही सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देऊन 75 वर्ष पूर्ण होतात आणि संविधान दिन म्हणजे आज या ठिकाणी 26 नोव्हेंबर आणि संविधानाची अंमलबजावणी झाली म्हणजे 26 जानेवारी. ह्या देशामध्ये प्रत्येकाला जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिलं. आज देशाचा पंतप्रधान असू द्या किंवा राष्ट्रपती असू द्या किंवा या ठिकाणी सर्वसामान्य माणूस असू द्या, एक मताचा जो अधिकार आहे कोणी असू द्या, लोकशाहीच्या माध्यमातून जी लोकशाहीचा उत्सव आपण या ठिकाणी गेल्या 20 तारखेला आपण उत्सव या ठिकाणी केला आणि 23 तारखेला निकाल लागले. त्या लोकशाहीच्या उत्सवामधून कशा पद्धतीने आज राज्यामध्ये सरकार आलेलं आहे, हे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानून या ठिकाणी आज जी महायुतीचं जे राज्यात सरकार आलेलं आहे, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण करणारे या ठिकाणी ही सगळे आम्ही बांधव.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.